नमस्कार shetkari बांधवांनो, आयुर्वेदिक शेती या यूट्यूब चॅनलमध्ये मी drwaghmare तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मी पाठीमागील एका व्हिडिओमध्ये असं बोललो होतं की मी इथून पुढे जरा वेगळे व्हिडिओ बनवणार आहे, जे तुम्हाला माहिती आहेत, पण तीच माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे माझ्याकडनं वेगळ्या शब्दांमध्ये. तर बघा, मी कायम माझ्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला miliyadubia जास्त करून व्हिडिओ पाहायला मिळतील. आता हे असं का, याचा उल्लेखही मी मागील व्हिडिओमध्ये केला होता की मी miliyadubia का लावा म्हणतो. तर बघा, शेतकऱ्यांना ज्या वेळामध्ये मी शेतामध्ये जातो, ज्या वेळामध्ये मी शेतकऱ्यांबरोबर चर्चा करतो, त्या चर्चेमधून असं ऐकायला मिळतं की shetkari पहिलं वाक्य बोलतो, शेतीमध्ये काय राहिलेलं नाही, आता शेतीमधून उत्पन्न एवढं भेटत नाही आणि त्याच्यामुळं कंडिशन खूप खराब आहे. अगदी पाच पाच दहा दहा एकर ज्याची जमीन आहे अशा शेतकऱ्याची सुद्धा ही व्यथा आहे. तर आता ही व्यथा असण्याची कारणं जे आहेत, जी मला वाटतात, ती कारणं मी आता तुमच्यासमोर मांडणार आहे. <clears throat> पहिलं कारण असं आहे की बघा, शेतकऱ्याला शेत जमीन ही अशीच ठेवून जमत नाही, तर त्याला काही ना काही पिकं त्याच्यामध्ये घ्यावी लागतात. मग ही पिकं घेत असताना shetkari काय करतो की जे पीक आपल्याला घ्यायचं आहे त्या पिकानुसार शेताची मशागत करून घेतो. आता ही मशागत करण्यासाठी जो काही खर्च येणार आहे किंवा मेहनत लागणार आहे ही shetkari स्वतःहून करतो. त्याच्यानंतर काय होतं की त्याच्यासाठी जे पीक त्यांनी लाव लावण्यासाठी ते शेती तयार केलेली आहे त्या शेतामध्ये ते पीक लावण्यासाठी त्याला रोपं लागत असतील किंवा बियाणं लागत असेल, जे काही लागतं तो ते मार्केटमधून खरेदी करतो. खरेदी केल्यानंतर ते ते खरेदी करण्यासाठी जो पैसा जातो तो स्वतःचा जातो. मग तो त्याच्या बचतीमधून म्हणा किंवा त्याच्या खिशातून म्हणा, पैसा हा शेतकऱ्याचाच लागतो. त्याच्यानंतर काय होतं की ते बियाणं घेऊन आल्यानंतर त्याची पेरणी किंवा त्याची लागवड ही shetkari स्वतःच्या खर्चानेच करतो. दोन मुद्दे झाले. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा असा की ज्या वेळामध्ये ते पीक ईदभर उगवतं तेव्हा मध्ये त्या तेव्हा त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेस उगवलेला असतो, गवत उगवलेला असतं, त्याच्या त्या कारणाने पिकावर त्याचा परिणाम होतो, म्हणून त्याची खुरपणी करावी लागते. आता ही खुरपणी करण्यासाठी जो काही येणारा खर्च आहे तो shetkari स्वतः खर्च करतो. हा मुद्दा झाला तिसरा.
त्याच्यानंतर तो क ज्या वेळामध्ये ते पीक थोडंसं मोठं होतं त्या वेळामध्ये त्याच्यावर समजा नशिबाने जर काही रोगराई नाही झाली तर त्याचं नशीब चांगलं, आणि जर काही रोगराई झाली तर त्याला ती फवारणी करावी लागते. खतं वगैरे त्याला जी पिकासाठी लागतात अशी खतं खरेदी करणं वगैरे ह्या गोष्टीसाठी किंवा फवारणीसाठी जो खर्च करतो ते शेतकरी स्वतःहून खर्च करतो. हा मुद्दा चौथा. त्याच्यानंतर काय होतं की ते पीक हार्वेस्टिंगला येतं. हार्वेस्टिंगला पीक आल्यानंतर म्हणजे त्याची काढणी, हार्वेस्टिंग म्हणजे काढणी, जी काढणी असते ती काढणी करण्याकरता त्याला काही यंत्र मागवावं लागत असेल किंवा लेबर लागत असेल तर याला जो येणारा खर्च आहे हा शेतकरी स्वतःहून करतो. हा पाचवा खर्च आहे. त्याच्यानंतर तो पीक हार्वेस्टिंग झाल्यानंतर तो पीक एखाद्या ट्रॅक्टरमध्ये, टेम्पोमध्ये, ट्रकमध्ये तो भरतो आणि तो मार्केटला घेऊन जातो. मग त्याला जो ट्रान्सपोर्टचा खर्च येणारा आहे हा शेतकरी स्वतःहून करतो. हा खर्च झाला सहावा. त्याच्यानंतर मार्केटला गेल्यानंतर तुमचं पीक जे काही तुम्ही घेऊन गेलात विकायला ते तेथील व्यापारी अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये तुमच्या पिकाची क्वालिटी पाहतो आणि एक ते दोन मिनिटांमध्ये त्याच्या तो काय रेटने विकला जाईल हे सांगून तो मोकळा होतो. आता ह्या परिस्थितीमध्ये काय होतं की तुम्ही पाच ते सहा वेळा शेतकरी खर्च करतो आणि एकदा त्या पिकाच्या पिकापासून पैसा मिळावा याची अपेक्षा करतो. मग हे जे करत असतात त्या वेळामध्ये पाच ते सहा वेळा केलेला खर्च हा शेतकरी कुठंच लिहून ठेवत नाही. त्याचे पैसे गेले किती, त्यांनी मेहनत केली किती याचं त्याच्याकडं कुठंही कॅल्क्युलेशन नसतं. तो सकाळी उठतो आणि शेतामध्ये जातो आणि राब राब राबतो. पीक काढून गेल्यानंतर मार्केटमध्ये व्यापारी अगदी एक ते दोन मिनिटामध्ये त्याची काय किंमत होणार आहे हे तो सांगतो. त्याच्यानंतर शेतकऱ्याला ज्या वेळामध्ये हे समजतं की आपण हे पीक काढण्यासाठी जो खर्च केला किंवा ट्रान्सपोर्टचा जो खर्च केला तोही याच्यातून निघत नाही. त्याच्यानंतर शेतकरी मात्र हताश होतो. त्याच्याकडे पर्याय नसतो, कारण तो घेऊन आलेला माल आहे तो रिटर्न घेऊन जाणार नाही हे त्या व्यापाऱ्याला माहिती असतं, म्हणून तो अगदी पाडून रेट मागतो आणि ते शेतकऱ्याला तिथं विकावं लागतं.
आता ही जी कंडिशन होते याला कारणीभूत कोण आहे? बऱ्याचदा आपण काय करतो की सरकारने हे केलं, सरकारने ते केलं आपण बोलतो, पण सरकार सोडा, आपण आपल्या पिकासाठी काय केलं? तर आपण आपल्या पिकासाठी काय करतो तर पाच ते सहा वेळा खर्च करून किती खर्च झाला याचंही आपल्याकडे कॅल्क्युलेशन नाही. आपण फायद्यात आहोत की तोट्यात आहोत याचं कसलंच कॅल्क्युलेशन आपल्याकडे नाही. आणि शेवटी मात्र आपण हताश होऊन काहीतरी कुणाला तरी दोष देऊन मोकळे होतो. साधं तुम्हाला एक उदाहरण सांगतो. पानटपरीवाला जो पानपट्टी चालवतो त्याच्याकडे संध्याकाळी ज्यावेळेस तो पानपट्टी बंद करतो त्यावेळेस त्याच्याकडे बारकाईने लक्ष द्या, तर तो दिवसभरामध्ये त्याच्या पानपट्टीमधून काय काय विकत विकलं गेलं ह्याची तो त्याच्याकडे एक छोटी डायरी असते, त्या डायरीमध्ये तो नोंद करतो. त्याचा व्यवसाय असतो तीन बाय तीन किंवा चार बाय चार एवढ्या जागेमध्ये त्याला फक्त उभं किंवा बसता येतं एवढ्या छोट्याशा ह्याच्यामध्ये तो छोटासा व्यापार किंवा त्याचा छोटासा व्यवसाय चालवतो. जर हा छोटासा व्यवसाय तो काटेकोरपणे पाळतो आणि तो सगळ्या गोष्टींचं कॅल्क्युलेशन ठेवतो, तर शेती हा एवढा मोठा विषय असताना आपण ते डोळे झाकून का करतो? आता हे करत असताना होतं काय की मार्केट धोका देतं, दुसरं निसर्ग धोका देतो, बी बियाणं कधी कधी धोका देतं. ह्या सगळ्या धोक्यातून वाचण्यासाठी आपण काय काय करायचं? मग काही लोकांना असा प्रश्न पडेल की हे जे आम्हाला माहिती आहे तेच तो सांगतो, तू काय वेगळं आम्हाला सांगतोस? मी तुम्हाला वेगळं पहिल्या व्हिडिओमध्ये पण मी बोललेलो आहे, मी तुम्हाला वेगळं काहीच सांगणार नाही. जे तुमच्याकडे आहे, जी माहिती तुम्हाला आहे तीच माहिती मी माझ्या वेगळ्या शब्दांमध्ये मी तुमच्यापुढे मांडणार आहे. वेगळं काहीच नाही. शेतीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. पण आज विचार करा मित्रांनो, जे वीस ते पंचवीस वर्षापूर्वी, तीस वर्षापूर्वी जी शेती केली जात होती आजही त्याच पद्धतीने शेती केली जाते. आज माणसांमध्ये चेंज झालेत की नाही मला सांगा. राहणीमानामध्ये चेंज झाले, लाईफस्टाईल टोटल चेंज झालं, खाण्यापिण्यामध्ये चेंजेस झाले. पूर्वी मोबाईल होते का? आज मोबाईल आहे. पिझ्झा बर्गर होते का? आज पिझ्झा बर्गर आहे. मला सांगा, लोक जीन्सच्या पॅन्ट, टी शर्ट हा विषय माहिती होता का तीस चाळीस वर्षापूर्वी? ते विषय आज लोक प्रत्येक shetkari सुद्धा घालतात आणि शेतामध्ये कामाला येणारा मजूर सुद्धा घालतो. मग ह्या सगळ्या गोष्टी आपण ॲक्सेप्ट केल्यात. मग ह्या गोष्टी ॲक्सेप्ट केल्यात तर आज आपण शेती या विषयामध्ये वेगळेपण का करत नाही? शेती त्याच त्याच पद्धतीने का करतोय? जे पंजोबांनी केलं ते आपल्या आजोबांनी केलं, आजोबांनी जे केलं ते आपले वडील करत होते, वडिलांनी जे केलं ते आपण करतोय आणि आता आपण जे करतोय ते उद्या मुलं तेच करणार. मग शेतीमधून जर तुम्ही चेंजेस करत नाही, जर तुमच्या कामात बदल नाही तर तुमच्या येणाऱ्या इन्कममध्ये बदल होईल का? तर तुम्हाला बदल करावा लागेल. आणि हा बदल निसर्गावर अवलंबून राहणारी जी पहिली पिकं होती ऋतूनुसार, की हिवाळ्यामध्ये हे पीक घेता येतं, उन्हाळ्यामध्ये हे पीक घेता येतं, हिवाळ्यामध्ये हे पीक घेता येतं, हे सगळी कॅल्क्युलेशन पहिली होती. त्या वेळामध्ये निसर्गही साथ देत होता. आजची परिस्थिती काय आहे?
कधी एप्रिलमध्ये पाऊस पडतो, मेमध्ये पाऊस पडतो, जून जुलैमध्ये कधी असतो कधी नसतो, ही कंडिशन आहे. मग आपण ऋतूनुसार पिकं जर केली तर आपल्याला त्यातून पैसे मिळतील का? तर नाही मिळणार. तर मग याच्यामध्ये काय की मी तुम्हाला वारंवार का सांगत आलो की तुम्ही थोडंसं व्यावसायिक शेती करणं गरजेचं आहे. माझा जो चॅनल आहे हा आयुर्वेदिक शेती या नावाने आहे. आता हा चॅनल चालू करा, त्याचं कारण काय आहे, तुम्ही जी पारंपरिक पिकं करता त्या पिकाला जोडून थोडंसं तुम्ही या गोष्टीकडे वळावं. मग हे हे करत असताना तिथंही त्या पिकांनाही निसर्गाची साथ असणं आवश्यक असतं. आता ज्याला निसर्गाची साथ नाही मिळाली तर येणारं पीक म्हणजे miliyadubia. तुम्ही तुमच्या बांधावर लावलं किंवा तुमच्या शेतामध्ये जर तुम्ही ते पीक केलं तरीही तुम्हाला त्याच्यामधून चांगला पैसा होतो. म्हणून मी कायम वारंवार तुम्हाला सांगत असतो की मित्रांनो, miliyadubia हे जे पीक आहे याच्याकडे लक्ष द्या, कारण ही तुमच्या बँकेमधले एफ डी असल्यासारखं आहे. चार वर्षानंतर तुम्हाला जेव्हा केव्हा पैशाची गरज पडेल तेव्हा तुम्ही ते विकू शकता आणि त्यातून पैसे कमवू शकता. चार वर्षांनी विकाल तर थोडे पैसे कमी होतील, पाच वर्षांनी विकाल तर थोडे बरे पैसे होतील, सहा वर्षांनी विकाल तर खूप चांगले पैसे होतील. मग शेतकऱ्याला पैसा झाला तर shetkari जगेल ना. मग काही काहींना प्रश्न पडेल की हा फक्त miliyadubia लावा म्हणतो, मग लोकांनी काही miliyadubia खायचा का? तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं पण मी देतो. नाही, तुम्हाला मी काय म्हणतोय की तुम्ही जी पारंपरिक शेती करता ती करा, ते आवश्यक आहे, पण ते करत असताना थोडं नियोजनबद्ध करा. तुमच्या गावामध्ये साधं उदाहरण सांगतो, मार्केटला जर एक लाख टन कांद्याची आवश्यकता असेल आणि तुमच्या गावातून दहा लाख टन कांदा जर गेला मार्केटला तर तुम्हाला रेट मिळेल का, हे तुम्हीच मला सांगा कमेंटमध्ये. मग जर नाही मिळणार तर त्यांनी केलंय तर आपण वेगळं करू. अशा पद्धतीने तुम्ही एक जसं shetkari दुग्ध व्यवसाय, शेळी पालन, कुक्कुटपालन हे असे व्यवसाय जसे जोडधंदा म्हणून करतात, तसाच हा शेती विष शेतीमधला विषय आहे, यालाही जोड व्यवसाय म्हणूनच तुम्ही निवडा आणि तुमच्या जेवढी शेतीचं क्षेत्र आहे तेवढ्याला किंवा काही एक दोन एकरामध्ये हा प्रयोग करा, त्याच्यामधून चांगले पैसे होतील तुम्हाला, शेती तुमची गुंतून राहणार नाही. आठ बाय पंधराचं जे अंतर आहे त्या अंतरामध्ये तुम्ही आंतरपीक म्हणून तुमचे काय ऊस लावू शकता, बाकी कोणतीही पिकं तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता, त्याच्यामुळे शेती गुंतून राहणार नाही. हा मी एक छोटासा तुम्हाला खर्च कसा होतो आणि आपल्याला पैसे किती मिळतात ह्या विषयावर आणि आपण का बदललं पाहिजे ह्या विषयावर मी आज थोडीशी तुमच्याशी चर्चा केलेली आहे. मी कोणत्या विषयावर चर्चा करावी असं तुम्हाला वाटतं तर त्या विषयाचं तुम्ही मला कमेंट करा की सर ह्या विषयावर तुमचं मत मांडावं जेणेकरून आम्हाला त्याचा फायदा होईल. तसं पाहायला गेलं तर माझ्यापेक्षा खूप मोठं नॉलेज हे shetkari तुम्ही शेतामध्ये झटताय, तुम्हाला ते आहे, पण थोडंसं माझ्याकडचं पण जे काय असेल ते मी तुमच्या पुढं मांडण्याचा प्रयत्न करतो, दोघांच्या नॉलेजचं, जेणेकरून शेतकऱ्याला फायदा झाला पाहिजे, हीच माझी धडपड आहे. त्यासाठी मी मराठीमध्ये सगळे व्हिडिओ बनवतो, महाराष्ट्रातील लोकांना समजावं याच्यासाठी माझे सगळे व्हिडिओ असतात. म्हणून मी पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर बनवावा यासाठी मला तुम्ही कमेंट करा. आणि एवढा वेळ माझा हा जो व्हिडिओ पाहिलात आणि आपल्या चॅनलला खूप सारं प्रेम मिळतं आहे हे मी पाहतोय, त्यासाठी तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद मानतो आणि थांबतो.